ओला दुष्काळ जाहीर करून भरभक्कम नुकसान भरपाई द्यावी, शिवसेना उबाठा पक्षाची मागणी. दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी साक्री तहसीलदार यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं होतं. दिलेल्या निवेदनात नमूद केलं की साक्री तालुक्यात सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीत पावसानं संपूर्ण महाराष्ट्रात हाहाकार माजवला. शेतकरी बांधवांचे शेतीपिकांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालंय. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत तसेच बळीराजाचे सरसकट सर्व कर्ज माफ करावं, पीक विम्याचे निकष पूर्ववत करून पुरात वाहून गेलेल्या घरांची, जनावरांची, दुकानांची आर्थिक नुकसान देण्याची मागणी केली आहे. शेतकरी बांधवांचे नुकसानीची गांभीर्य ओळखून सरसकट सातबारा कोरा करून हेक्टरी पन्नास हजार नुकसान भरपाई देण्याची रास्त मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे करण्यात आली. लवकरात लवकर निवेदनातील मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं साक्री तालुक्यात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला. निवेदनावर शिवसेना धुळे जिल्हा समन्वयक तथा रुग्णसेवक किशोर आप्पा वाघ, शिवसेना तालुका प्रमुख चंद्रकांत देसले, शहर प्रमुख हिम्मत सोनवणे, उपतालुका प्रमुख केशव शिंदे, साक्री शहर संघटक पप्पू माळी, माजी उपजिल्हा प्रमुख भूपेश शहा, शहर संघटक वैभव भिंगारे, जयप्रकाश भामरे, पंजाबराव गांगुर्डे, युवासेना उपजिल्हा प्रमुख नितीन गायकवाड, अमोल क्षीरसागर, बंडू पवार, रमेश शेवाळे, भूषण महाजन, विश्वास गुजगे, संदीप खैरनार यांच्यासह मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री.